कहाणी बोडणाची. आटपाट नगर होतं. तिथे एक गरीब ब्राह्मण होता. त्याला दोन सुना होत्या. एक आवडती होती व दुसरी नावडती होती. आवडतीला घरात ठेवीत, चांगलं चांगलं खायला प्यायला देत, चांगलं लिहायला नेसायला देत, तसं नावडतीला काही करीत नसत. तिला गोठ्यात ठेवीत, फाटकं तुटकं नेसायला देत, उष्टमाष्ट खायला देत. असे नावडतीचे हाल होत असत. एके दिवशी कुळधर्म कुळाचार आला. तशी ब्राह्मणाच्या बायकोनं बोडणाची तयारी केली. सुवासिनीनं बोड बोलावणं केलं. पुढं तिनं देवीची पूजा केली. सगळ्या जणींनी मिळून बोडण भरलं, कहाणी केली. पुढं देवीला नैवेद्य दाखवला. नंतर सर्व माणसं जेवली. नावडतीला उष्टमाष्ट वाढून दिलं. तेव्हा तिला समजलं की घरात आज बोडण भरलं. नावडतीला रडू आलं. मला कोणी बोडण भरायला बोलवलं नाही. सर्व दिवस तिनं उपवास केला. रात्री देवीची प्रार्थना केली. नंतर ती झोपी गेली. रात्री नावडतीला स्वप्न पडलं. एक सवाशीण स्वप्नात आली. तिला पाहून नावडती रडू लागली. ती नावडती नावडतीला म्हणाली, मुली, रडू नको, घाबरू नको, पटकन कशी उभी राहा. रडण्याचं कारण सांग. नावडती म्हणाली, घरात आज बोडण भरलं, मला काही बोलवलं नाही म्हणून मला अवघड वाटलं. सवाष्णीनं बरं म्हटलं. नावडतीला उभी केलं. तिला सांगितलं, उद्या तू गोठ्यात दही दूध विरजून ठेव. एक खडा मांड, देवी म्हणून त्याची पूजा कर. तू एकटीच बोडण भर. संध्याकाळी गाईगुरास खाऊ घाल. इकडं सांगितलं. पुढं ती नाहीशी झाली. नावडती पुढे जागी झाली. जवळपास पाहू लागली तो तिथं कोणीच नाही. नावडती मनात समजली की देवीनं मला दर्शन दिलं. पुन्हा तशीच निजली. सकाळी उठली. सवाष्णीनं सांगितलं तसं दही दूध विरजवून ठेवलं. पुढे दुसरे दिवशी पहाटेच उठली. अंग धुतलं. एक खडा घेतला. देवी म्हणून स्थापना केली. पानं फुलं वाहून पूजा केली. नंतर लाकडाची कथावट घेतली. विरजून ठेवलेलं दही दूध त्यात घातलं. देवीची प्रार्थना केली. पुढं एकटीनेच बोडण भरलं. देवीला नैवेद्य दाखवला. घरातून आणलेलं उष्टमाष्ट जेवण जेवली. भरलेलं बोडण झाकून ठेवलं. दुपारी गुरांना नेऊन रानात गेली. गुरांना घेऊन रानात गेली. इकडं काय मौज झाली. नावडतीचा सासरा गोठ्यात आला. झाकलेलं काय आहे म्हणून पाहू लागला. तो लाकडातील काथवट सोन्यानी सोन्याची झाली. आता हिरे माणकं दृष्टीस पडली. आत हिरे माणकं दृष्टीस पडली. बाहेर उडालेल्या ठिपक्यांचे मोती झाले. ती त्यानं आत आत भरली. मनात मोठं आश्चर्य केलं. नावडतीनं ही कुठून आणली म्हणून त्याला काळजी पडली. इतक्यात तिथं नावडती आली. मुली मुली म्हणून तिला हाक मारली. काथवट तिच्यापुढे आणली. हिरे मोती दाखवली. ही तू कुठून आणलीस म्हणून विचारलंस. नावडतीनं स्वप्न सांगितलं. त्याप्रमाणे ती बोडण भरून ती तिनं बोडण भरलं, हेही झाकून ठेवलं. त्याचं हे असं झालं. काय असेल ते पाहून घ्या म्हणून म्हणाली. सासरा मनात ओशाळा झाला. नावडतीला घरात घेतली. पुन्हा तिजवर ममता करू लागला. तर जशी नावडतीला देवी प्रसन्न झाली तशी तुम्हा आम्हा होवो. ही साठा उत्तराची कहाणी. पाचा उत्तरी सुफळ संपूर्णम.